नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण नवरात्री विशेष उपवासाची कुरकुरीत अशी भजी कशी तयार करायची याची रेसिपी बघणार आहोत. कुठलीही पूर्वतयारी न करता 15 ते 20 मिनिटांमध्ये ही भजी तयार होतात. नेहमीची तीच तीच साबुदाणा खिचडी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही उपवासाची भजी एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजत असताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही, मीडियम किंवा कमी गॅसवरती हा साबुदाणा 2 ते 3 मिनिटं फक्त भाजून घ्यायचा आहे. साबुदाण्याची पावडर व्यवस्थित व्हावी म्हणून हा साबुदाणा आपल्याला भाजायचा आहे. साबुदाणा थोडासा फुलायला लागला की गॅस बंद करून घ्यायचा. बघा, साबुदाणा इथे छान फुललेला आहे, गॅस मी बंद करून घेतला. साबुदाणा थंड करून घ्यायचा आहे. आता साबुदाणा इथे थंड होतो आहे तोपर्यंत इथे मी 2 बटाटे घेतलेले आहे, त्याची सालं काढून त्याला पाण्यामध्ये ठेवलेला आहे, म्हणजे बटाटा काळा पडणार नाही. आता बटाट्याच्या अशा फोडी करून घ्यायच्या आहे. थोड्याशा मोठ्या फोडी केल्या तरी चालेल, कारण नंतर याला आपल्याला मिक्सरवरती वाटूनच घ्यायचं आहे. तर 2 मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहे, मोठा असेल तर एकच बटाटा इथे तुम्ही वापरू शकता. कच्चाच बटाटा इथे घेतलेला आहे. आता साबुदाणा सुद्धा थंड झालेला आहे, याला मिक्सरवरती छान बारीक याची पावडर करून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक याची पावडर होणार नाही, थोडीशी रवाळ राहील, जाड रवा ज्याप्रमाणे असतो त्याप्रमाणे याची पावडर तयार होईल. बघा, अशा पद्धतीची पावडर इथे तयार झालेली आहे. आता जो बटाटा आपण घेतलेला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सोबतच चवीनुसार मीठ टाकून घेतलं इथे, तर अर्धा ते पाऊण चमचा मीठ टाकलेला आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या. सोबतच अर्ध्या लिंबाचा रस इथे टाकते आहे. लिंबू जर तुम्ही नसेल खात तर या जागी 1 ते 2 चमचे दही वापरलं तरी सुद्धा चालेल. आता एकदा मिक्सरवरती याला छान फिरवून घ्यायचं आहे. सध्या यामध्ये पाणी टाकलेलं नाहीये. आता हे मिश्रण भरपूर इथे घट्ट वाटत आहे, तर 2 टेबलस्पून इथे मी पाणी टाकून घेते. खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, खूप जास्त जर पातळ मिश्रण झालं तर भजी तेलकट होऊ शकतात, म्हणून अगदी 2च टेबलस्पून इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. एकदा पुन्हा याला फिरवून घ्यायचं आहे. बघा, अगदी छान आपलं भज्यांचं मिश्रण तयार झालेलं आहे. एवढंच हे घट्ट असायला हवं, यापेक्षा पातळ करू नका. आता हे मिश्रण जे आहे भज्यांचं हे एका बाउलमध्ये मी इथे काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. अर्धा चमचा मी जिरं टाकून घेतलं. तुम्ही जर उपवासाला जिरे खात नसाल तर नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. 2 ते 3 टेबलस्पून जाडसर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट इथे टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आता भज्यांचं जे मिश्रण आहे ते आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही मिश्रण इथे बघू शकता, एवढं हे घट्ट असायला हवं. बघा, अशा पद्धतीने तेलामध्ये याचे भजे आपल्याला सोडता आले पाहिजे, इतपत हे घट्ट असायला हवं. बाजूला कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालं की भजी आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायची आहे अशा पद्धतीने. गॅस मिडियमच आहे. भजी करताना गॅस मिडियमच ठेवायचा, खूप जास्त कमी नाही किंवा खूप जास्त मोठा ठेवायचा नाही. आता मीडियम गॅसवरती जेवढे कढईमध्ये भजे मावतील तेवढे इथे टाकून घेतलेले आहे. तर भजी टाकल्यानंतर खालच्या बाजूने थोडेसे तळले गेले की भजी पलटवून घ्यायची आहे आणि छान लालसर रंगावरती ही भजी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. गॅस मीडियमच ठेवलेला आहे, कुठेही मोठा केलेला नाहीये. बघा, भज्यांचा छान लालसर रंग आलेला आहे आणि कुरकुरीत आपली भजी तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने जे उरलेलं मिश्रण आहे त्याची सुद्धा भजी करून घ्यायची आहे. अगदी झटपट ही भजी तयार होतात, खायला सुद्धा खूप छान लागतात आणि अजिबात तेलकट सुद्धा होत नाही. बघा, दुसरी सुद्धा भज्यांची बॅच इथे मी तळून घेतलेली आहे. तुम्ही इथे तेल बघू शकता, तेल अजिबात आटलेलं नाहीये. तर सगळी भजी इथे मी तयार करून घेतलेली आहे. विशेष म्हणजे थंड झाल्यावर सुद्धा ही भजी अशीच कुरकुरीत राहतात, अजिबात नरम वगैरे पडत नाही. अगदीच झटपट ही भजी तयार होतात, खायला सुद्धा खूप छान लागतात. तर या नवरात्रीच्या उपवासाला ही भजींची रेसिपी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.